नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. व्हीडी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष व लहुजी शक्ती सेनाचे सोशल मीडिया प्रमुख व शिवसेना शाखा प्रमुख जुळे सोलापूर माननीय विवेक भाऊ डोलारे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक रविकांत अण्णा कांबळे, शिवसेना उपशहर प्रमुख सोलापूर व एस के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत बॉस कोळेकर व श्रीकांत नाना कोकितकर व शिवसेना हद्दवाढ विभाग प्रमुख सोमनाथ भाऊ पात्रे, शिवसेना शाखा प्रमुख जुळे सोलापूर अनिकेत भाऊ कबाडे, विकास भाऊ डोलारे, अजय पासोडी, अजय मेहत्रे, सूरज भैया डोलारे, राहुल कोरे, शिवाभाऊ कन्नुरे, विजय पासोडी, अमित भाऊ राठोड, ओंकार हत्तुरे, सिद्धू बिराजदार, अक्षय माळी, अक्षय उमरदंड, अनिकेत खिलारे, निकेश कांबळे, आकाश शहाजी वावरे, अनिल लवठे, विशाल डोलारे, जगदीश स्वामी, अभिषेक गामी, हसन बागवान, अजय सिंदगी, सोमनाथ बेजरपे, इस्माईल शेख व इतर पदाधिकारी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.